सर, समान नागरी कायद्यावर दोन्ही बाजूने एक कायदा आला नाही अजून तरी भांडणं चालू आहेत आणि दुसरीकडे वक्फ बोर्डाच्या सुधारणांचा एक कायदा आला आहे, त्याबद्दल पण तो आता जॉईंट पार्लमेंटरी कमिटीकडे आहे, तरी जोरदार दोन्ही बाजूंनी आगपाखड एकमेकांवर केली जाते.
तरी भांडणं चालू आहेत, भांडणं चालू आहेत.
तर त्या कायद्याच्या सुधारणा तुम्ही बघितल्या असतील तर काय म्हणजे नेमका विषय काय आहे?
पहिली गोष्ट काय माहिती आहे का?
खरंच इस्लाम विरोधी आहे?
सगळ्यात पहिली गोष्ट काय आहे की waqf board नक्की आहे काय बुवा, हा सगळ्यात पहिला प्रश्न आहे की वक्फ बोर्डामध्ये नक्की येतं काय. waqf board मुस्लिम समाजामध्ये ज्या काही जागा दान वगैरे केलेल्या आहेत त्या दान केलेल्या जागांवर निरीक्षण ठेवण्यासाठी किंवा त्याची काळजी घेण्यासाठी जो आहे तो एका बोर्डाची स्थापना केली गेलेली आहे. बरं, असे बोर्ड फक्त मुस्लिमांमध्ये आहेत का? आपल्या तिकडं देवस्थान आहेत, देवस्थानांच्या पण जागा असतात, त्या जागांचे पण त्यांचे जे काही आहेत निरीक्षक म्हणा, अध्यक्ष म्हणा वगैरे ह्या सगळ्या गोष्टी असतात, विश्वस्त वगैरे ह्या सगळ्या गोष्टी असतात.
हो, विश्वस्त.
आता विषय झालेला काय आहे की वक्फ बोर्डाचा त्रास म्हणा, ज्या पद्धतीने सांगितलं जातोय काय की इथल्या हिंदूंना त्रास आहे, अहो तो हिंदूंना त्रास नाही आहे, तो मुसलमानांना त्रास. आजपर्यंत वक्फ बोर्डामध्ये भ्रष्टाचार करणारे लोक कुठले आहेत? ते मुस्लिमच आहेत. आता हे सांगतात वक्फ बोर्डाची जी जमीन आहे ती 9 लाख 9.5 लाख एकर आहे. आता अशी देशभरामध्ये मंदिरांच्या किती जमिनी आहेत त्याच्यावर बोलतात का? का बोलत नाहीत बरं? आता मंदिरांची एकट्या तामिळनाडूमध्ये 4.5 लाख एकर जी आहे ती जमीन फक्त तामिळनाडूमध्ये आहे बरं का. इतर ठिकाणी काय असेल याचा विचार करा. मंदिरांच्या बाबतीमध्ये तामिळनाडू सगळ्यात एक नंबरला राज्य येतं, त्याच्यानंतर महाराष्ट्र राज्य येतं की महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त तामिळनाडूनंतर मंदिर आहेत. तर मग ह्या मंदिरांच्या जागा किती आहेत बुवा? मग त्या मंदिरांच्या ज्या जागा आहेत त्या स्टेट गव्हर्नमेंटच्या देखरेखीखाली येतात, त्याच्यामुळे त्याचं एक संस्थान नाही आहे पूर्णपणे, समजलं का?
ओके.
नॅशनल लेवलला जर तुम्ही नॅशनल लेवलला गेलात का, ह्या वक्फ बोर्डाची जेवढी जागा नाही का त्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट जागा या मंदिरांच्या निघतील. बरं, त्याच्याविषयी कोणाच्या मनामध्ये असण्याचं काही कारण नाही आहे, कारण त्या मंदिरांना काही ठिकाणी दान दिले गेलेले आहेत, त्या मंदिरांना इनाम म्हणून अगोदरपासून दिलेले आहेत, त्याच्या बाबतीमध्ये कोणाच्या मनात काही असण्याचं काही गरज नाही. आणि तसंच मशिदींना, दर्गांना, कब्रस्तानांना ज्या आहेत त्या जागा दिलेल्या आहेत. आता हे म्हणतात की वक्फ बोर्डची जागा कशी वाढली? वक्फ बोर्डची जागा कशी वाढली म्हणजे काय? आता समजा तुम्ही एखाद्या ठिकाणी राहताय, ठीक आहे, आता एखाद्या ठिकाणी तुम्ही राहताय, त्या ठिकाणी समजा 300-350 मुस्लिमांची घरं आहेत. आता त्या ठिकाणी एखादी मशीद बांधायची म्हणले तुम्ही, तर त्या ठिकाणी तुम्ही 5 गुंठ्याची जागा घेतली आणि तुम्ही मशीद बांधायचं म्हणला तर तुम्ही बांधू शकत नाही सर.
ओके.
तुम्हाला आधी ती जागा जी आहे 5 गुंठ्याची ती वक्फ बोर्डामध्ये जी आहे ती हे करावी लागते, वर्ग करावी लागते, ती वक्फ बोर्डाला द्यावी लागते, एकही रुपया न घेता सर.
आता मला एक सांगा, मग हे म्हणतात की वक्फ बोर्डाचे दानपत्र वगैरे त्या सगळ्या गोष्टी बनवाव्या लागतात, ते वक्फ बोर्डाला रीतसर द्यावं लागतं.
म्हणजे त्याचं दानपत्र वगैरे.
वक्फ बोर्डवाले येऊन त्याची पूर्णपणे पाहणी करतात, त्या सगळ्या गोष्टीचा सर्वे करतात, ती जागा कोणाची इतरांच्या मालकीची आहे का नाही त्या सगळ्या गोष्टी अगोदर पाहतात ते, आणि त्याच्यानंतर ती जागा जी आहे ती वक्फ बोर्डामध्ये घेतली जाते. आता मग जर समजा 10 दिवसापूर्वी वक्फ बोर्डाच्या जागा जर 10 असतील आणि जर 10 दिवसानंतर एखाद्याने जागा त्या 5 गुंठे जागा टाकली तर किती होणार त्या?
11 होणार.
होणारच ना मग त्या वाढतच जाणार, ते काय कमी होणार का? जसं जसं त्या ठिकाणी लोकसंख्या आज प्रत्येक ठिकाणी वाढत आहे, आपल्या देशांमध्ये मंदिरांची संख्या पण वाढत आहे, बऱ्याच ठिकाणी प्रत्येक धार्मिक स्थळाची संख्या वाढत आहे. मला म्हणायचं आहे का या गोष्टी नॉर्मल पद्धतीने का घेतल्या जात नाहीत? हे म्हणतात की कुठल्याही जागेवर उठून दावा करू शकतात, नाही करू शकत सर दावा.
हां, हे व्हॉट्सअपवर मेसेज फिरतायत की हिंदूंच्या जमिनी आता waqf board बळकावणार आहे. <laughs>
हा सगळ्यात चुकीचा भ्रम आहे. कुठल्याही जागेवर waqf board दावा करू शकत नाही. ज्या जागा वक्फ बोर्डच्या अंतर्गत येतात म्हणजे त्या दानपत्रामध्ये असतील अगोदरच्या, समजा 200 वर्ष 100 वर्ष अगोदर त्या वक्फ बोर्डला वक्फ केलेल्या असतात, म्हणजे त्या वक्फ म्हणजे होणं काय, म्हणजे ती जागा ईश्वराची होणं. आता आपल्या तिथं बरेच जण बघतात की आता मध्ये एका आजीचं आलं होतं की एक आजी चांगल्या झोपडीमध्ये राहत होती साध्या, आणि तिने पंढरपूरच्या वारीच्या वेळी जे आहे ते 2 लाख रुपये विठ्ठल मंदिराला दान केले. आपण पाहिलं आहे ना, ते खूप मोठी बातमी ती चालली होती ना, आपल्याला खूप आनंद होतो, आपण काय जय हरी विठ्ठल वगैरे त्या ठिकाणी कमेंट देतो.
पाहिले.
आता अशाच ठिकाणी मुस्लिमांमध्ये कोणी काय केलं की लँड जिहाद चालू आहे, लँड जिहाद चालू आहे म्हणून, अरे असं नसतं बाबा, थोडं शांततेत जरा विचार करा, काय आहे काय नाही त्याच्या मागची पार्श्वभूमी बघा. waqf board हे कुठल्याही जागेवर जो आहे तो ताबा वगैरे म्हणा किंवा कुठल्याही जागेवर क्लेम करू शकत नाही. ती जागा जर काही वर्षांपूर्वी काही दशकांपूर्वी जर वक्फ केलेली असेल, त्याचे रेकॉर्ड त्यांच्याकडे असतील तर ते त्या जागेवर क्लेम करतात. एखाद्या जागा वक्फ केलेली असेल, अशा खूप साऱ्या जागा आहेत ज्या जागांवर जे आहे ते वक्फच्या अतिक्रमण आहे. बरं, हे अतिक्रमण फक्त काही हिंदू धर्मियांचे आहेत का? अहो मुसलमानांचे पण अतिक्रमण आहेत. आता हे काहीतरी 10-15 केसेसचं काहीतरी उदाहरण देतात ज्या ठिकाणी हिंदू धर्मीय आहेत, मग त्या ठिकाणी हिंदू धर्मियांच्या जागा वगैरे बळकावण्याचा वगैरे प्रयत्न केला जातोय. हा टोटल गैरसमज आहे. वक्फ बोर्डाच्या अशा मॅक्सिमम जागा अशा आहेत ज्या ठिकाणी मुस्लिमांचं अतिक्रमण आहे आणि त्याच्या पण केसेस कोर्टामध्ये चालू आहेत, त्याच्यावर हे बोलत नाहीत कुठल्या पद्धतीनं. आणि ह्या वक्फ बोर्डाच्या बाबतीमध्ये हे जे काही कायदा वगैरे आणण्याचा प्रयत्न करतात का, ह्याच्या मागं त्याच्यामध्ये संशोधन झालं पाहिजे, बदल झाला पाहिजे, त्याच्यात काही वाद नाही. पण हे भ्रष्टाचाराच्या अनुषंगाने ह्यांचं चाललंय. का चाललंय? कारण त्यातल्या बहुतांश खूप साऱ्या जागेंवर ह्या राजकीय नेत्यांचे अतिक्रमण आहेत आणि ते अतिक्रमण मुसलमानांची पण आहेत. असं काही नाही की हिंदूंची आहेत बरं का, ह्यांनी सगळ्यांनी मिळून भ्रष्टाचार केलेला आहे. इथली खेडशिवापूरची दर्गा आहे. आता ती खेडशिवापूरच्या दर्ग्याला तुम्ही गेला असाल, साधारण एक 5 ते 10 गुंठ क्षेत्रामध्ये ते दर्गा आहे.
दर्गा आहे.
त्या दर्ग्याची जागा 52 एकर आहे.
<laughs> आज तिथं जाऊन पाहतो मला त्या 52 एकरपैकी किती जागा बाकी, त्या जागा लिटरली विकलेल्या आहेत त्या. हे जे काय म्हणतात का 9 लाख एकर वगैरे क्षेत्र आहे, किती मोकळं क्षेत्र आहे दाखवा म्हणो. म्हणजे ह्यांचा जो गैरसमज आहे का तो मिटल मी तर म्हणतो, त्यातलं 10% क्षेत्र जरी मोकळं मिळालं का मला दाखवा म्हणाय. फक्त सगळ्या क्षेत्रांवर अतिक्रमण आहेत सर, कोणाची तरी घरं आहेत, काही लोक शेती पण करतात वक्फ बोर्डच्या जागेंवर. सुपामध्ये दर्गा आहे, तिथे वक्फ बोर्डाच्या ज्या जागा आहेत त्या जागेंवर शेती करतात लोक, काय पिढ्यानं पिढ्या शेती करतात त्याच्या. आणि त्याचे भाडे वगैरे जे आहेत, काही ठिकाणी घरं वगैरे आहेत तर त्याचे भाडे वगैरे पण वक्फ बोर्डाला देतात ते. आता विषय कशामुळे पेटला हा की त्या ठिकाणी काही वेळेस जो आहे ते भाडं 25 रुपये असायचं, 100 रुपये असायचं, आता ते भाडं वाढवलं, मग त्याच्यामुळं हा विषय पेटत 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 चाललेला आहे. याच्यामागं दुसरं काही कारण नाही. बऱ्याच ठिकाणी चुकीच्या गोष्टीही वक्फ बोर्डाकडून घडलेल्या आहेत. त्या त्या बाबतीमध्ये हे जे म्हणतात का वक्फ बोर्डाचं काहीतरी क्लेम केलं कोर्टात बिरटात जाऊ शकत नाही, हा पण पूर्णपणे खोटेपणा आहे यांचा. तुम्ही जे वक्फचं ट्रिब्युनल आहे त्या ट्रिब्युनलमधला जो निर्णय आहे तुम्हाला जर मान्य नसला तुम्ही हायकोर्टामध्ये जाऊ शकता, तुम्ही सुप्रीम कोर्टामध्ये जाऊ शकता, तुम्ही जाऊ शकता. आणि त्या हायकोर्टाने आणि सुप्रीम कोर्टाने वक्फ बोर्डाला काही ठिकाणी फटकारलं पण आहे. लिटरली वक्फ बोर्डाचे जे न्यायाधीश होते ते म्हणले की सगळ्या देशांवर तुम्ही ताबा सांगणार का, असे पण आहेत गोष्टी ते बोललेले आहेत. कारण त्या ठिकाणी त्यांचं चुकलंय, चुकलंय तिथं चुकलंच म्हणणार ना आपण. पण ज्या पद्धतीने हे पसरवत आहेत का काहीतरी लँड जिहाद चालू आहे वगैरे वगैरे, कुठंतरी रुमाल टाकतात आणि म्हणतात की मग हे असं आहे, तसला काही प्रकार नाही आहे हा. आपल्या ठिकाणी भोंदूगिरी चालते एक, माहिती आहे ना तुम्हाला सगळ्या धर्मांमध्ये, तो तसा भोंदूगिरीचा काही ठिकाणी प्रकार चालतो, या गोष्टी मी मान्य करतो. पण ते काहीतरी खूप मोठं काहीतरी प्लॅनिंग करून काहीतरी चालू आहे असं जे काही सांगतात काही, हा काहीतरी टोटल मूर्खपणा आहे.
म्हणजे एक प्रकारे हिंदूंना इन्सेक्युरिटी फील करून द्यायची.
हिंदूंनी इन्सिक्युअर होण्याची गरजच नाही आहे. आज तुम्हाला मी सांगतो, पहा, मी मुस्लिम आहे, मी इथल्या संस्कृतीमध्ये लहानाचा मोठा झालेलो आहे, ठीक आहे. आज रस्त्याने जाताना कितीतरी मंदिरं तुम्ही रस्त्याने पाहता, कितीतरी एखाद्या पिंपळाच्या झाडाखाली पाहाल, एखाद्या उंबराच्या झाडाखाली पाहाल, फुटपाथवर मंदिरं पाहाल, तुम्ही काय म्हणणार त्याला सर, काय म्हणणार काय? आता त्याच ठिकाणी समजा एखाद्या झाडाखाली दर्गा असती छोटीशी, एखाद्या ठिकाणी रस्त्यावर दर्गा असते, तुम्ही काय म्हणणार? लँड जिहाद. समजून घ्या थोडंसं, आपला समाज हा धर्मभोळा आहे किंवा काय म्हणतात देवभोळा आहे. त्या देवभोळ्या समाजाकडून ह्या गोष्टी घडत असतात. आता हे म्हणतात की इस्लाममध्ये दर्गा नाही, हो नाही आहे, इस्लाममध्ये दर्गा हे कल्चर नाही. दर्गा हे कल्चर इंडियन भारतीय संस्कृतीचा तो भाग आहे आणि त्या भारतीय संस्कृतीमध्ये त्या गोष्टी चालतात. आणि त्याच्यामध्ये ती संस्कृती चालवणारा करोडोनी मुस्लिम आहे भारतामध्ये, जो ती संस्कृती न मानणाऱ्यांना शिव्या घालतो सर, लिटरली शिव्या घालतात. हे टोकाचे वाद आहे त्यांचे. मग रस्त्याने जाताना तुम्ही दर्गा पाहिले की तुम्हाला लँड जिहाद वाटतो, मंदिर पाहिले की लँड जिहाद वाटत नाही. हा काहीतरी मला वाटतं आपल्या मानसिकतेमधला जो काही आजार आहे का तो आपण दूर केला पाहिजे. दोन्ही ठिकाणी देवभोळेपणा आहे, तो देवभोळेपणा समजून घेतला पाहिजे. ह्याचा अर्थ मी तो काही देवभोळेपणा खपवून घेतो अशातला काही भाग नाही आहे. फक्त त्या गोष्टीचं काहीतरी भांडवल करून जे काही राग द्वेष पसरवला जातोय का? आता मध्ये तुम्हाला सांगतो, काही ठिकाणी रोड वाइंडिंगचे काम होते, त्या ठिकाणच्या दर्गावर काढले गेलेले आहेत. मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेले आहेत. मी कुठं फेसबुक बिसबुकवर टाकलं नाही, कारण मला ते वातावरण वगैरे घाण वगैरे काही करायचं नव्हतं. काढलेले आहेत दर्गा, रोड वाइंडिंगच्या ह्याच्यामध्ये काढलेले आहेत दर्गा, मंदिरं पण काढलेली आहेत. पण हे सांगतात काय, मंदिर असले की काढलं जातं, दर्गा असले की काढले जातं. हा गैरसमज आहे. ज्या ठिकाणी गरजेचं पडतं त्या ठिकाणी काढतात. आणि एखाद्या ठिकाणचं का काढत नाही, कारण त्या ठिकाणी तिथल्या अवतीभोवतीच्या सगळ्याच लोकांची श्रद्धा जर त्या एखाद्या धार्मिक स्थळावर असेल, तुम्ही नाही काढू शकत ते.
अशा अनेक दर्गे आहेत जिथं हिंदू
दर्गे सोडा तुम्ही, दर्गे सोडा, तुम्ही मंदिरांमध्ये जा, जेजुरीच्या मंदिरांमध्ये जा. जेजुरीच्या मंदिरात घोड्याचा मान तिथल्या खानांकडे आहे, पानाचा मान अत्तारांकडे आहे, कुंकवाचा मान मनियारांकडे आहे, मुस्लिमांकडे मान आहे. आता हे फक्त म्हणतात की हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक फक्त दर्गा दाखवतात, हा पण गैरसमज आहे खूप मोठा. बऱ्याच मंदिरांमध्ये जे आहेत ते मुस्लिमांकडे मान आहे. तुळजाभवानीचं मंदिर घ्या, त्या तुळजाभवानीच्या ज्या मंदिरात आहे तिकडचे मानकरी जे आहेत ते मुस्लिम आहेत. काय करणार आहे तुम्ही आता? हे दाखवलं जात नाही. ही आपली महाराष्ट्राची संस्कृती आहे, ती दाखवली पाहिजे.
बुरखा, लव्ह जिहाद, waqf board आणि मुस्लिमांच्या सामाजिक सुधारणांशी निगडीत सर्वच विषयांवरच्या पैगंबर शेख यांच्या संपूर्ण मुलाखतीची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. ही संपूर्ण मुलाखत अवश्य पहा.